नमस्कार मंडळी, माधवी निमकर ही अभिनेत्री मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. आजवर तिने बऱ्याचशा मालिका, चित्रपट आणि नाटकांमध्ये विविध रंगी भूमिका साकारल्या आहेत. स्वप्नांच्या पलीकडे, नवरा माझा भवरा, पुढचं पाऊल, हम तो तेरे आशिक है, सुख म्हणजे नक्की काय असतं अशा बऱ्याचशा मालिकांमध्ये तिने महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. तर काही दिवसापूर्वीच तिची सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. या मालिकेमुळे माधवी निमकर खूपच लोकप्रिय झाली. अशातच आता माधवी निमकर कोणत्या नव्या मालिकेत झळकणार याकडे प्रेक्षकांच्या नजरा लागल्या होत्या. अशातच अभिनेत्री स्टार प्रवाहच्या नव्या कोऱ्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर माधवी निमकर स्टार प्रवाहच्या शिट्टी वाजली रे या कार्यक्रमात झळकणार आहे. तर शिट्टी वाजली रे या कार्यक्रमात छोटा पुढारी आणि माधवी निमकरची केमिस्ट्री आपल्याला पाहायला मिळेल. येत्या शनिवारी तिच्या एंट्रीचा एपिसोड प्रसारित केला जाणार आहे. पण माधवी निमकर या मालिकेत फक्त पाहुणे कलाकार म्हणूनच प्रेक्षकांच्या भेटीला येते. दरम्यान सेलिब्रिटी शेफच्या धर्तीवर आधारित या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध मराठी अभिनेता अमेय वाघ करताना दिसतोय. तर मराठीमधील प्रसिद्ध उद्योजिका जयंती कठाळे या कार्यक्रमात सेलिब्रिटी शेफच्या भूमिकेत दिसत आहेत. त्यांच्यासोबत निकी तांबोळी, रुपाली भोसले, छोटा पुढारी, माधुरी पवार, पुष्कर श्रुती, गौतमी पाटील, आशिष पाटील असे कलाकार जेवण बनवून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करतात. हा कार्यक्रम शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तर माधवी निमकरला पुन्हा एकदा स्टार प्रवाह पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.